आता आपण तोंडी बेरीज वजाबाकी कशी करायची ते बघणार आहोत. पटापट तोंडीच आपल्याला बेरजा वजाबाक्या करता आल्या पाहिजेत. त्याच्यासाठी एक अंकी संख्यांच्या जोड्या आपल्याला माहिती आहेत असं मी इथे गृहीत धरते. म्हणजे समजा आपल्याला 5 आणि 2, 8 आणि 4 अशा छोट्या छोट्या संख्या सांगितल्या तर तोंडी बेरीज येते आहे, बरोबर आहे. मग आता आपण थोड्या मोठ्या संख्यांची तोंडी बेरीज वजाबाकी कशी करायची, तर पहिली पद्धत आहे ती म्हणजे जवळची सोपी संख्या. आता जवळची सोपी संख्या म्हणजे काय, तर उदाहरण घेऊन बघूया. समजा मला 23 आणि 75 या दोन्हीची बेरीज करायची आहे. मग आता 75 ही सोपी संख्या आहे बेरीज करायला, पण 23 ही तितकी सोपी नाही आहे. मग मी असं करणार की 23च्या जवळची सोपी संख्या शोधणार. कोणती आहे? 25. पटकन माझ्या मनात येते ती 25. 20 पण सोपी आहे, पण मला 25 जास्त सोपी वाटते. मग मी 23च्या ऐवजी 25 घेणार आणि 25 अधिक 75 बरोबर 100. मी आता इथे 2 जास्तीचे टाकले म्हणजे ते 2 कमी केले की मला माझं उत्तर येईल 98. म्हणजे मी बेरीज करताना काय करते की जवळची सोपी संख्या शोधते, ती संख्या वापरून बेरीज करते आणि त्यासाठी मी जे काय थोडेसे बदल केले असतील ते बदल पुन्हा उलटे केले की मला माझं उत्तर येतं. म्हणजे आता इथे मी 23 ऐवजी 25 घेतली होती, 2 जास्त घेतले होते, उलटे म्हणजे 2 कमी करायचे की मला माझं उत्तर आलं. अजून एक उदाहरण बघूया, 54 आणि 60. आता 54च्या जवळची सोपी संख्या आहे 50. मग 50 आणि 60 म्हणजे झाले 110 आणि ते जे 4 राहिले होते ते आपण इथे मिळवूया म्हणजे झाले 114. अशी मी पटकन तोंडी बेरीज केली. आता अशीच तोंडी वजाबाकी करता येईल का, तर वजाबाकी पण करता येईल. उदाहरण बघूया, 80 वजा 27. आता 27 ही एवढी सोपी संख्या नाहीये वजा करायला. मग त्याच्या जवळची संख्या कोणती आहे, तर जवळची संख्या आहे 30. मग मी 80तून 30 वजा केले तर उत्तर येईल 50. म्हणजेच 80तून 27 वजा केले तर उत्तर येईल 53. वजा करताना जास्तीचे 3 वजा केले म्हणून इथे ते 3 पुन्हा मिळवले आहेत म्हणून उत्तर आलं 53. असंच अजून एक उदाहरण बघू, 78 वजा 40. आता 40 ही सोपी संख्या आहे पण 78 ही एवढी सोपी नाही आहे. मग मी 78च्या ऐवजी समजा 80 वजा 40 केलं तर मला पटकन उत्तर येतं आहे 80 वजा 40 हे 40 आहेत, म्हणजेच 78 वजा 40 हे 38 आहेत, 2 कमी पाहिजेत. तर अशा प्रकारे आपल्याला जेव्हा एक संख्या सोपी असते आणि दुसरी एवढी सोपी नसते त्यावेळेला आपण दुसरी संख्या सोपी करून घ्यायची आणि मग बेरीज किंवा वजाबाकी करायची, म्हणजे पटापट तोंडी बेरजा वजाबाक्या करता येतील.
आता माझ्याकडे अजून एक पद्धत आहे आणि ती पद्धत अशी आहे. पहिल्यांदा बेरीज बघूया. फोड करून बेरीज करायची म्हणजे कसं, आता इथे उदाहरण आहे 64 अधिक 13. आता ह्याच्यामध्ये 64 पण सोपा नाही आणि 13 पण सोपा नाही आहे. मग मी काय करणार, मी या दोन्ही संख्यांची फोड करणार. म्हणजे 64 झाले 60 आणि 4 आणि 13 झाले 10 आणि 3. मग 60 आणि 10ची बेरीज होते 70, 4 आणि 3ची होते 7 आणि 70 आणि 7 बरोबर 77. म्हणजे मी माझ्या मनात, आता हे सगळं मी मनात करते, मनामध्येच मी फोड केली दोन्ही संख्यांची आणि फोड करून बेरीज केली आणि मग ती बेरीज एकत्र केली. वेगळ्या प्रकारे कशी फोड करता येईल, तर फक्त एकच संख्येची फोड करायची, म्हणजे 64 तसाच ठेवायचा आणि 13ला म्हणायचा 10 आणि 3. मग 64 अधिक 10 झाले 74 आणि 74 मध्ये ते 3 मिळवले की उत्तर आलं 77. तुम्ही दोन्ही संख्यांची फोड करू शकता किंवा दोन्ही ऐवजी फक्त एकाच संख्येची सुद्धा फोड करू शकता. कुठली पद्धत चांगली आहे असं काही नाही. काही लोकांना दोन्ही संख्यांची फोड करून सोपं वाटतं, काहींना एकाचीच करून बरं वाटतं. आपल्याला जे सोपं वाटेल आणि जे आपल्याला पटकन येईल ते आपण करायचं आहे. कुठल्याही प्रकारे केलं तरी उत्तर बरोबर येणार आहे. अजून एक उदाहरण बघूया. 96 अधिक 12. आता मी इथे मनामध्येच करणार आहे. 96 अधिक 10 झाले 106 आणि 106 अधिक 2 झाले 108. आता इथे मी फक्त 12ची फोड केली. दोन्हीची करायची असेल तर 90 आणि 10 झाले 100, 6 आणि 2 झाले 8, म्हणजे उत्तर आलं 108. कुठल्याही पद्धतीने तुम्ही करू शकता, पटकन आणि सोपं वाटेल ते करायचं आहे. आता पुढे आहे फोड करून वजाबाकी करायची आहे. उदाहरण आहे 69 वजा 33. आता इथे 69 म्हणजे 6 आणि 9 आणि 33 म्हणजे 30 आणि 3. 60 मधून 30 गेले 30 उरले, 9 मधून 3 गेले 6 उरले, म्हणजेच माझं उत्तर आलं 36. दुसरं मी असं करू शकते की 69 मधून 30 वजा केले की आले 39 आणि 39 मधून 3 वजा केले की आले 36, म्हणजे उत्तर पुन्हा 36 आलं. इथे सुद्धा मी दोन्ही पद्धती दाखवल्यात. दोन्ही संख्यांची फोड करा किंवा एकाच संख्येची फोड करा, जे सोपं वाटतं आहे ते करायचं आहे. आता एकदा आपल्याला असं जमायला लागलं मोठ्या मोठ्या संख्यांच्या बेरजा वजाबाक्या करायला की आपण त्याचे खेळ खेळू शकतो. आपण गंमत म्हणून ते करून बघू शकतो. तुम्ही बेरीज वजाबाकी तोंडी यावी आणि पटापट यावी म्हणून काय करू शकता की तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर खेळ खेळू शकता किंवा बहीण भावंडांबरोबर खेळू शकता किंवा तुम्ही तुमच्या आईबाबांबरोबर सुद्धा खेळू शकता.
पहिला खेळ आहे तो बेरजेचा खेळ आहे. शून्यापासून सुरुवात करायची आणि आपला जो जोडीदार असेल म्हणजे आपला मित्र, बहीण, भाऊ, त्यांना म्हणायचं की तुम्ही मला कुठलाही एक अंक सांगा आणि आपण तो अंक शून्यात मिळवायचा आणि आपण उत्तर सांगायचं. मग ते पुढचा कुठला अंक सांगतील, पुन्हा आपण आपल्या उत्तरात मिळवायचा आणि उत्तर सांगायचं. इथे आपण करून बघूया. समजा पहिला अंक आपल्याला दिला 7 की आपण म्हणलं 7, कारण 0 अधिक 7 बरोबर 7. दुसरा अंकाला 5 की आपण म्हणालो 12, आपण 7 मध्ये 5 मिळवले. पुढचा अंक आला 10, आपण म्हणालो 22, कारण आपण 12 मध्ये 10 मिळवले. पुढचा अंक आपल्याला आला 13, आपण म्हणालो 35, कारण 22 आणि 13 35. आणि मग आपण असं पुढे करू शकतो की आपल्याला त्यांनी 7 सांगितले, आपण म्हणालो 42, त्यांनी सांगितले 8, आपण म्हणालो 50. आणि तुम्ही असं 100 पर्यंत खेळू शकता आणि तुम्हाला सोपं जायला लागलं की 200 पर्यंत खेळू शकता. असं तुम्ही पुढे पुढे जाऊ शकता. आणि आपण जितकं पटापट असं करू शकतो तेवढी आपल्याला मजा येते. किंवा तुम्ही वेळ लावून बघू शकता की तुम्ही जास्त पटकन करता की तुमचा मित्र जास्त पटकन करू शकतो, आणि तुम्ही अशी स्पर्धा पण करू शकता. दुसरा जो खेळ आहे तो वजाबाकीचा आहे. इथे उलटं करायचं आहे, 100 पासून निघायचं आहे आणि आपला जोडीदार आपल्याला जे काही अंक सांगेल ते आपण वजा करत करत शून्यापर्यंत जायचं आहे. म्हणजे समजा आपल्याला 7 आले तर आपण म्हणायचं 93, मग त्यांनी म्हणलं 5, आपण म्हणायचं 88, कारण 93 वजा 5 88. मग त्यांनी 6 म्हणलं की आपण म्हणायचं 82, आणि असंच पुढे पुढे करत जायचं आहे. तुम्ही जितकी मजा म्हणून हा खेळ खेळाल तितके तुम्ही बेरीज वजाबाकीमध्ये तरबेज होऊन जाल आणि पुष्कळ मजा येईल. पुष्कळ खेळा आणि पुष्कळ मजा करा.